नमस्कार मित्रांनो, मी सचिन सावंत, रुद्र शेवगा फार्म दिवड. तारीख आहे 30 जुलै 2024 आणि हा तुम्ही बघताय तो प्लॉट आपण 20 मे रोजी. तरी झाडं आता आपली 70 दिवसाची झाडं झालीत. 70 दिवसाच्या झाडामध्ये हे आपल्या झाडांची हाईट 5-5.5 फुटापर्यंत गेली. काय काय झाडं थोडी 4.5-4 फुटापर्यंत आहेत, पण एक 70% झाडं आपली 5.5-6 फुटापर्यंत गेलीत. आणि पाठीमागे दाखवलो तुम्हाला हे अशा प्रकारचे मुगारी आता लागायला सुरुवात झाली 70 दिवसाच्या झाडांना. ह्याच्यामध्ये आपलं आंतरपीक झेंडू घेतलेला आहे. हे दोन वळीतलं अंतर 12 फूट आहे आणि या 12 फुटाच्या मध्ये आपण हा झेंडूचा आंतरपीक घेतलेला आहे, जेणेकरून हे झेंडू उत्पादनातून आपला हा शेवग्याचा खर्च निघून जावा. 2-3 दिवस थोडा पाऊस चालू होता, त्याच्यामुळे प्लॉटमध्ये काय करता आलं नाही. हे अशा प्रकारचा आपला प्लॉट आहे. आणि झेंडूही मित्रांनो एक दिवसामध्ये मित्रांनो पहिला आपला तोडा होईल झेंडूचा, कारण झेंडूला काही आपण जी पहिली कळी निघाली होती झेंडूला ती आपण खोडून घेतली होती. आणि ग्रीनरी शेवग्याला आणि झेंडूला मित्रांनो भरपूर आहे, पण तरीसुद्धा एखादा मायक्रोन्यूटन आणि 19-19 देण्याचं काम चाललं आहे. मागच्या 2 दिवस झेंडूला आणि शेवग्याला 22 टीनची ड्रिचिंग केली होती आणि आज आपण 19-19 आणि पेप्सिन झाईम हे लिक्विडमध्ये येत आहे ऑर्गॅनिकमध्ये. ह्या दोन्हीचे आपण 19-19 ऑर्गॅनिक पेप्सिझाईन आणि ऑर्गॅनिकच आहे. पेप्सिझाईन आणि मायक्रोन्यूट्रनचं काम करतं आहे. ह्या प्लॉटमध्ये आत्तापर्यंत आपण पाठीच्या पंपानं किंवा मगानं आपण ड्रिचिंग करत होतो, पण ते आपण आता डायरेक्ट पंपानं आपण हे ड्रिपमधून औषध सोडणार आहे.
हे तुम्हाला दाखवतो मी आता हे कसं केलं आहे आम्ही. हे रिटर्न पाण्याचा पाईप आहे हा. ह्या प्लॉटसाठी मित्रांनो आपण इथं फिल्टर हा बसवलेला आहे आणि या फिल्टरात आपण हा एक ड्रिपमधून औषध सोडण्याची इथे हा टिबकचा चोकअप टाकून पाईप बसवून घेतलेला आहे. आणि हाच पाईप आपण नंतर या पाटीच्या पंपाला आपण जोडून ड्रिपमधून औषध सोडणार आहे. तरी आपण 100 लिटर पाणी घेतलं या ड्रमामध्ये आणि या 100 लिटर पाण्यामध्ये बायोराज कंपनीचं ही 1919 आणि हे पेप्सिन झाईम हे दोन्ही प्रोडक्ट आपण, हे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहेत. हे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आपण दोन्ही 2.5 लिटर पेप्सिन झाईम आणि 2.5 लिटर 1919 हे आपण या प्लॉटला आता सोडणार आहे. याचा रिझल्ट एवढाच आहे मित्रांनो. हे तिसऱ्या दिवशी रिझल्ट ह्याचा दाखवतं. तिसऱ्या दिवशी येतो आणि पहिल्यापासून आपण फक्त रासायनिकचा वापर केला ह्याच्यामध्ये. 1804 मॅग्नेशियम सल्फेट आणि थायमेट हे आपण बेसल डोसच्या वेळी भरलं होतं. त्यानंतर आपण ह्याला रासायनिक मटेरियल अजिबात दिलं नाही. हे सगळं ऑर्गॅनिक मटेरियल जे आहे हेच फक्त आपण मित्रांनो ह्या प्लॉटला आपण वापरतो. हा वरती आपला दुसरा वरचा दुसरा एक PKM व्हरायटीचा प्लॉट आहे, त्याला आपण हेच मटेरियल वापरतो. आणि हा ODC 3 हे वाण आहे. तर माझं पहिल्यापासून सांगणं असतं आहे, एक शेवगा शेती एक सेन्सिटिव्ह शेती आहे, त्याला रासायनिक कमीत कमी वापरा आणि ऑर्गॅनिक मटेरियल जास्तीत जास्त द्या. हे आपला 70-30चा फॉर्म्युला मित्रांनो आपल्या प्लॉटमध्ये आपण राबवतो. 70% आणि 30% रासायनिक. आपण 100% ह्याला रासायनिक देत नाही. हे बरोबर 5-5.5 फुटाची झाडं झालीत मित्रांनो. आणि नुसती 5-5.5 फुटाची झाडं न होता ह्याला हे मुगारे अशा प्रकारचे चालू झालेत. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी 40-45% सांगितलं होतं, पण 100% म्हटलं तर काय अडचण नाही. प्रत्येक झाडावरती मुगारे आहेत आता, प्रत्येक झाडावरती. आणि आता आपण नंतर हे रोप 7 तर आपण हे 4.5 फुटावरती कट करणार आहे. मित्रांनो, हे आपले मित्र कीटक आहेत, दिसतात का तुम्हाला बघा.
या ऑर्गॅनिकचा फायदा आहे. ह्याच्यावरती तुम्हाला थ्रिप्स काय तुम्हाला दिसणार नाही. ह्याच्यावरती फक्त तुम्हाला मित्रकिडी दिसतील. ह्या झाडावरती झेंडूची झाडाला एवढी आळी असते, पण झाडावरती नाही. हे पूर्ण अशा प्रकारचे मित्र कीटक मित्रांनो आपल्या झाडावरती आहे. ते दिसणार नाही मोबाईलमध्ये क्लिअर. मित्रांनो, कमीत कमी रासायनिक खतं सोडा, जास्तीत जास्त ऑर्गॅनिक खतं सोडा. तर आता 100% नंतर भविष्यात आपल्याला फायदा होतो आपल्या जमिनीचा मित्रांनो, पण आपल्या उत्पन्नामध्ये 100% वाढ होते. हे आपलं चौथं ड्रिचिंग आहे. आपण ह्या 70 दिवसामध्ये आपण ह्या प्लॉटला हे चौथं ड्रिचिंग आहे आणि चौथंही ड्रिचिंग पूर्ण आपण आहे आणि एकूण एकूण हे दुसरं ड्रिचिंग आहे. त्याच्या अगोदर आपण ऑर्गॅनिकमध्ये 1804 आणि 1026 हे सनरिशी या कंपनीचं हे प्रोडक्ट येतं, ते आपण सोडलं होतं. तेही ऑर्गॅनिकमध्येच होतं. आणि 1919 आणि पेप्सिमझाईम आणि आता ही चौथ्या आळवणी ही ह्याचीच आहे. जो आपल्याला मित्रांनो रिझल्ट येतो तेच औषध वापरा. विनाकारण खर्च करण्यात, विनाकारण दुकानात जायचं, काही घ्यायचं आणि काही सोडायचं, त्याचा रिझल्ट येत नाही आणि आपला प्लॉट म्हणावा असा व्यवस्थित होत नाही. त्याच्यामुळं जेवढं होता होईल एवढं ऑर्गॅनिक मटेरियलचा वापर करा. धन्यवाद मित्रांनो.